श्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीसाठी आमरण उपोषण. नाशिक येथे श्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीसाठी विनोदभाऊ भोसले यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषणाला जोरदार सुरुवात झाली आहे. प्रशासनाची तारांबळ उडालेली असून उपोषणाच्या सहाव्या दिवशीही कोणताही तोडगा निघालेला नाही. विनोदभाऊ भोसले यांनी स्पष्ट केलं आहे, जोपर्यंत पगारवाढीचं पत्र मिळत नाही तोपर्यंत उपोषण मागे हटणार नाही. श्री परिचारिका महिलांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत हे आंदोलन चालू राहणार असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं. या आंदोलनात तीन मंत्र्यांसह सात आमदारांनी भेट दिली, परंतु पगारवाढीची ठोस आश्वासने मिळालेली नसल्यामुळे विनोद भाऊंनी आंदोलन सोडण्यास नकार दिला आहे. आंदोलनात सहभागी झालेल्या श्री परिचारिका महिला खंबीरपणे पाठीशी उभ्या राहिल्या आहेत. आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याध्यक्ष संगीताताई कडाळे यांनी उपोषणकर्त्यांचा ठामपणे पाठिंबा दर्शवला आहे. जर सरकारने तातडीने पगारवाढीचा निर्णय घेतला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा त्यांनी दिला आहे. श्री परिचारिका महिलांचे पगार अठरा हजार रुपये करण्याची मागणी केली जात आहे. विनोदभाऊ भोसले आणि त्यांची टीम या मागणीवर ठाम असून सरकारच्या कोणत्याही भूलथापांना बळी पडणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. आंदोलनाच्या सहाव्या दिवशीही प्रशासनाकडून कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाहीत. विनोदभाऊ भोसले यांनी महिलांना न्याय मिळेपर्यंत ही लढाई सुरू राहील असा दृढ विश्वास व्यक्त केला आहे. नाशिक येथे सुरू असलेलं हे आंदोलन महाराष्ट्रभर चर्चेचं केंद्रबिंदू बनलं आहे.
अ, ताई, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव सुमन खंडू गायकवाड. मी निफाड तालुक्यातून आले.
हां.
आमची पी एस सी सुजानी पी एस सी आहे.
हां.
अ, उपकेंद्र कोठुरे, तिथं आम्ही काम करतो. अ, म्हणजे पंचवीस सप्टेंबरपासून मी कामावर रुजू झालेली आहे.
हां.
तर आम्हाला तीन हजार रुपये मानधन भेटतं, तरी परवडत नाही, तर हजार रुपये तर गॅस टाकीतच होतो. तर एक दिवस विनोद भाऊ आम्हाला भेटले.
हां.
त्यांना आम्ही आमची त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी आमचा मुद्दा घेतला. तर आता तेरा तारखेपासून ते उपोषणाला बसलेले आहे.
हां.
तर आम्हाला म्हणजे मंत्री ते भेटून गेले, मंत्री सर त्यांनी सांगितलं, आश्वासन दिले का.
तुम्हाला किती मंत्री भेटले?
तीन मंत्री भेटले.
तीन मंत्री भेटले. बरं, मग आता पुढचा पुढचा पुढं काय ठरवलंय तुम्ही?
पुढं आता आमची टीम, एक टीम मंत्रालयात भेटायला जाणार आहे.
मंत्रालयात कोणाला भेटायला जाणार आहे?
आरोग्य
आरोग्य खात्यात कोणा कोणाला? आजी कोणाला भेटायला जाणार आहे?
आरोग्यमंत्री आणि अं, मुख्यमंत्री.
आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्र्याला. असं तुम्हाला कोण बोललं का त्यांना तुम्हाला भेटून देईल?
ते स्वतःच येऊन बोलले.
स्वतः म्हणजे कोण?
मुख्यमंत्री, ते आरोग्यमंत्री ते.
म्हणजे तुम्हाला भेटण्यासाठी मंत्री स्वतः आले. किती मंत्री आले होते तुम्हाला भेटायला?
तीन मे मंत्री आलेले होते.
तीन मंत्री आले होते. त्यांनी स्वतः तुम्हाला कुठं बोलवलंय?
मुंबईला बोलवलेले.
मुंबईला. किती तारखेला बोलवलंय?
मंगळवारच्या अं,
मंगळवारी.
वीस तारखेची मंगळ.
म्हणजे या वीस तारखेला तुम्ही अं, मंत्रालयामध्ये जाणार आहेत?
हा, आमचे वाले हे मा दोघं चौघ जण जाणार आहे.
हां.
त्याच्यामध्ये विनोद भोसले आणि हे बाकीचे तीन जण जाणार.
अच्छा. अ, बघू शकतो या ठिकाणी ज्या महिला पी टी एल ज्या आहेत या यांच्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी अ, नाशिक सिव्हिल हॉस्पिटलसमोर या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत आणि अखेर उपोषणाला त्यांना यश येताना दिसत आहे. तरीही कोणाची फसवणूक होत असेल तर फसवणूक होण्याआधीच अ, सावध राहा, कारण की कोणीही तुमच्याकडून पैसे घेऊ शकतं आणि हे काम आम्हीच केलं आम्हीच केलं अशी आमिष दाखवून किंवा यांना धमकवून यांच्याकडून जर कोणी पैसे काढत असेल तर अ, सगळ्यात प्रथम त्याची देखील माहिती आमच्यापर्यंत देण्यात यावी अशी देखील आम्ही या ठिकाणी मागणी करतो. बघू शकतो या संपूर्ण महिला या ठिकाणी उपस्थित आहे. बोला.
मी सुमन राजगुरू शिवडीच्या उपकेंद्रामध्ये काम करते आणि माळेगाव पेशी आहे आमच्या.
हां. हां.
आतापर्यंत मी म्हणजे एकोणनव्वद सालापासून काम करते.
हां.
त्यापासून पन्नास रुपयापर्यंत तर आतापर्यंत दोन वर्षापूर्वी कोरोना काळामध्ये आम्हाला तीन हजार रुपये पेमेंट झालं.
हां. हां.
काही लोकांनी आमचे पैसे घेऊन आम्हाला आतापर्यंत पर वेळोवेळी आम्हाला मोर्चाला बोलवलं, वेळोवेळी आमची फसवणूक केली, वेळोवेळी आम्ही याला मुंबईला बोलवलं, नागपूरला गेलो, अहमदनगरला गेलो, तिथं आमच्या पावत्या घेतल्या, चारशे चारशे रुपये पावत्या घेतल्या काही लोकांनी.
हां. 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 हां.
आणि आमची सगळी फसवणूक करून आतापर्यंत आम्हाला काहीच मिळवलेलं नाही.
हां.
आणि आता आम्ही आज तेरा तारखेपासून आज पाचवा दिवस उगवला माळवला, तसं आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
हां.
आम्हाला जोडी आमच्यावाले भोसले भाऊ आहे, ते भोसले भाऊ निराहारी आहे.
हां. हां.
ती निराहारी असताना त्यांनी आजपर्यंत पाण्याचा थेंब न घेताना त्यांनी कडीकोट उपवास केला.
हां.
अशा पुरुषाबरोबर आम्ही महिला बसलेलो आहे.
हां.
काही महिलांनी जाऊन येऊन केलं, काही महिलांनी इथंच मुक्कामी राहिलेलं आहे.
हं.
पण अशा महिलांना आता अठरा हजार रुपये तीनदा आमच्याकडे तीन मंत्री येऊन गेलेले. मंत्र्यांनी मंत्री इथं निपाड नाशिकमध्ये.
मंत्री कुठे आले होते? नाशिक म्हणजे नेमकी तुम्ही मंत्री आल्यानंतर त्यांच्याकडे गेले होते की तुमच्या स्टेजवरती मंत्री आले होते?
आमच्या स्टेजवर मंत्री आले होते,
तुमच्यासोबत बोलले का?
आमच्या सोबत बोलले, त्यांनी आमच्याशी आमच्याशी चर्चा केली.
सगळ्यांसंग बोलले का? हां.
अठरा हजार रुपये तुम्हाला या मा याच्यामध्ये अं, तुम्हाला मानधन भेटल.
तुमच्या भोसले सरांनी चर्चा केली का तुम्ही चर्चा केली?
भोसले सरांनी केली.
हा, तुम्ही?
आम्ही पण बोललो.
तुमच्या किती महिला बोलल्या त्यांच्यासोबत, मंत्र्यांसोबत?
आमच्या महिला भ- भरपूर होत्या, तेवढ्या महिला बोलू लागल्या.
म्हणजे सगळ्या महिलांसोबत अ, हा, अ, मंत्री महोदय तुमच्या स्टेजवर आले त्यावेळी संपूर्ण महिला वगैरे सोबत होत्या?
हो, होत्या. समोर संपूर्ण महिला होत्या.
अच्छा, बरं, अजून तुमचं काय म्हणणं आहे?
आता असं मा- माझं म्हणणं आहे, पूर्ण महाराष्ट्रातील महिलांनी समजा आता अठरा हजार रुपये पेमेंट त्यांना होणार आहे, त्यांनी कोणा कोणी त्यांच्या प- पर्यंत जाईल तर आम्ही तुमचे पगार वाढवले, आम्ही तुमचे पगार वाढवले, आम्हाला बा पैसे पाहिजे.
हां हां
आता त्याच्याकरता कोणीही बळी पडू नये. असे चोर भामटे येणाऱ्या लोकांना मुळातच भामट्यांना हे करू नये.
क्या बात.
हा, एक पाच पैसे फेकून कोणी हाणू नये, ही माझी सगळ्यांना विनंती आहे. हे मी सगळ्यांना बोलून घेतो.